गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही संध्याकाळी व्हिडिओ बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आपण आज जो घटक पाहणार आहोत हा मराठी विषयामधील घटक आहे, सर्वच इयत्तांसाठी उपयुक्त आहे, विशेष करून सातवी, आठवी, नववी, दहावी या इयत्तांसाठी व्याकरणात आणि इतर सर्व परीक्षांना उपयुक्त आहे. ठीक आहे, मग आजचा जो घटक आहे तो समजावून घेऊ. स्कॉलरशिपवर याच्यावर हमखास प्रश्न असतात आणि इतर परीक्षांमध्ये व्याकरणात्मक दृष्ट्या याला खूप महत्व आहे. ओके, चला समोर लक्ष द्यायचंय. शब्दांच्या जाती. ठीक आहे, व्हिडिओ बघत असताना वही आपल्या जवळ ठेवा, वही पेन व्यवस्थित आणि शांत ठिकाणी बसून का हेडफोन उपलब्ध असतील तर लावा, कारण एक एक मुद्दा जर व्यवस्थित समजला तर पुढे भविष्यात अडचण राहत नाही. हम्म चला आज आपण महत्वाचा मुद्दा पाहतो, शब्दांच्या जाती. मराठी व्याकरणामध्ये एकूण आठ शब्दांच्या जाती आहेत. किती आहेत? आठ जाती आहेत. ठीक आहे, शब्दांच्या जाती. शब्द म्हणजे काय? शब्द म्हणजे काय? What is meant by word? Word म्हणजे काय? It is a group of meaningful letters. हा अर्थपूर्ण शब्दांचा संच असतो. म्हणजे काय? बघा, मी इथे एक शब्द लिहितो, समजा अ न न स. ओके, याला शब्द म्हणता येईल का? अ न न स नाही. पण हे जर जोडले तर, जेव्हा हे स्वतंत्र आहेत, when these words are separate, they are not forming a word, ते शब्द तयार करत नाहीत. पण when they are interrelated or when they are grouped, ते जर एकत्र केले तर, हे सगळे जर जोडलेले असतील तर काय शब्द होईल? अननस. एकत्र शब्द लिहिला तर अननस, त्याला म्हणतात शब्द. आले लक्षात? ओके, मग आता जर शब्द तुम्हाला कळला असेल, शब्द म्हणजे अर्थपूर्ण. ओके, शब्द म्हणजे अर्थपूर्ण अक्षरांचा गट. ओके, तर मग आता असे आपल्याला शब्दांच्या ज्या जाती आहेत त्या आठ बघायच्यात. ह्या चार इकडे लिहिल्यात आणि चार तिकडे लिहिलेल्या आहेत, का बरं ते समजावून सांगतो. बघा, या ज्या चार इकडे लिहिल्यात यांना विकारी शब्द म्हणतात. विकारी हे आपण सातत्याने वापरतो, सोप्या भाषेत सांगतो. हा, हे सव्य आहेत. सव्य म्हणजे काय? तर हे स्वतंत्रपणे वापरता येतात. सव्यय स्वतंत्रपणे, त्यांना कोणाची गरज पडत नाही. या शब्दांमध्ये बदल होत नाही, यांचा जो मूळ रूप असतं यांचं काही केलं तरी यांच्यात तो फारसा बदल होत नाही. ठीक आहे, ओके, आले लक्षात? मग त्याच्यानंतर हे समजावून घेताना तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की जर आपण अविकारी शब्द म्हटलं तर त्यांना अवयव म्हणतात. काय म्हणतात? अवयव. हे अव्यय असतात. अव्यय म्हणजे काय? अव्यय म्हणजे क्रियाविशेषण अव्यय, त्याच्यानंतर शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. हा आत्ताच मी ह्या घटकात समजावून सांगणार नाही. हे चारही मुद्दे आपण प्रत्येक याच्यात स्वतंत्र पाहणार आहोत. ठीक आहे, स्वतंत्र पाहायचेत आपल्याला. आपण शब्दांच्या जाती समजावून घेत आहोत, इकडून सुरुवात करणार आहोत.
यामध्ये सव्वे म्हणून जे सांगितलंय ते आपण पाचवीला बघितलेलं आहे. पाचवी, सहावी, सातवी पर्यंत स्कॉलरशिपच्या परीक्षांमध्ये विविध प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये हा घटक झालेला आहे, हा मात्र झालेला नाही. ओके, परीक्षांमध्ये सुद्धा ह्याच्यावरती प्रश्न झालेत, ह्याच्यावरती नाही. इथं आपल्याला भर द्यायचा आहे, पण हे समजावून घ्यायचंच आहे. ओके, मग आता नाम, नाम म्हणजे काय? वेगवेगळ्या वस्तूंना ठेवलं गेलेलं नाव, कॉमन एक्सप्लेनेशन. ठीक आहे, साध्या साध्या भाषेत समजून सांगता येईल. मग वस्तूंची नावं असतात, फळांची नावं असतात, फुलांची नावं असतात, भाज्यांची नावं असतात. नाम हा घटक घेताना आपण ते पाहणारच आहोत. यासोबत संख्यावाचक नावं असतात. संख्या, इथे हजारो हत्ती आहेत, मग कसं म्हणता येईल त्याला? इथे हजारो हत्ती आहेत, मग संख्यावाचक याच्यामध्ये. किंवा अजून त्यानंतर जर सामान्य नाम असेल तर सामान्य नामामध्ये काय? रमेश, गणेश, सुरेश ही सगळी सामान्य नामं आहेत. ठीक आहे, मग विशेष नाम असेल तर हिमालय, हिमालय पर्वत आहे, मुंबई मोठं शहर आहे, पुणे विद्येचं माहेरघर आहे, तिथं खूप भांडणं होतात, म्हणजे अशा अनेक गोष्टी आपल्याला म्हणता येतील, बरोबर की नाही? कारण हे वाढत चाललेले आहे, बरोबर. मग त्यानंतर अं, भारत, भारत हा भव्य लोकशाही प्रधान देश आहे, भारत हा माझा देश आहे. मग आपण हे जे वापरतो ही विशेष नामं होती, ही झाली नामाच्या गोष्टी. ठीक आहे, मग ऋतूंची नाव आली, पर्वतांची नाव आली, ही सगळी नामात आपण पाहणार आहोत, त्यांचे प्रश्न पाहणार आहोत. पण याच्या सोबत असतात भाववाचक नामं. भाववाचक नाम म्हणजे काय? माणुसकी, धैर्य, शौर्य, पराक्रम, बरोबर, हे झाले भाववाचक नाम. त्याच्यानंतर विशेष नाम झालं, भाववाचक नाम झालं. मग धर्मवाचक नाम जर म्हटलं तर माणुसकी, प्रौढता, सुंदरता ही सगळी नामं. अशा प्रकारची नामं, सर्वनामं आणि विशेषण व क्रियापद आपल्याला बघायची. सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल येणारा शब्द, तो आपण स्वतंत्रपणे पाहणार आहोत. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. राम उंच आहे, राम हे नाम आहे, त्याच्याबद्दल राम हा माझा मित्र आहे, तो उंच आहे. मग इथं रामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द उंच विशेषण. आणि तो, मी काय म्हटलं पहिले, राम हा उंच, राम हा माझा मित्र आहे, तो, नंतर मी रामाबद्दल शब्द वापरला तो उंच आहे. मग इथं काय आला? तो, हे झालं सर्वनाम. आणि क्रियापद, तो भरभर चालतो, खूप चपळ आहे, चालतो, चालतो हे झालं क्रियापद. आले लक्षात? अशा प्रकारे चार नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या बाबी आपण आता पाहणार आहोत. यातला एकच घटक आपल्याला बघायचा आहे, नाम. ओके, चला करू सुरुवात.
आता आपल्या समोर आपण नाम पाहत आहोत. शब्दांच्या जाती आठ, त्यातल्या चार पहिल्या टप्प्यात समजावून घेऊ, चार नंतरच्या टप्प्यात समजावून घेऊ, एक एक भाग स्वतंत्र रीतीने समजावून घेऊ. ठीक आहे, हम्म चला, सजीव आणि निर्जीव यांचा विचार करताना सजीव यांच्या बाबतीत जी काही नावं आहेत ती नावं सगळे आपल्याला माहिती आहेत. धान्याची नावं, फळांची नावं, फुलांची नावं, वस्तूंची नावं, जे काय असतील त्या वस्तूंची. बर, मग यांच्या संदर्भातले नावं म्हणजे नाम सोप्या भाषेत. ठीक आहे. त्यानंतर निर्जीव वस्तूंमध्ये जो गुणधर्म असेल तो सुद्धा नाम. निर्जीव वस्तूमध्ये जो असेल गुणधर्म तो पण नाम. दोन शब्दात इथं स्वतः स्पष्ट सांगितलेलं आहे. सजीव वस्तूमधील भाव किंवा त्याचं नाव नाम, आणि निर्जीव वस्तूमधील भाव किंवा त्याचा गुणधर्म नाम. ओके, चला आता इथं हे तुम्हाला सगळा झालेला घटक आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर फारसा वेळ देणार नाही. बघा, वस्तूंची नावे सांगा, वस्तूंची नावं टेबल, हा, त्याच्यानंतर कापूस, पीस, त्यानंतर छत्री, शाळा, मोबाईल. सांगा कोणतीही नावं येतील, शाळा, मोबाईल. करा विचार. चला तुम्ही सुद्धा तुमची वही समोर ठेवायची आणि लिहायची आहे. मोबाईल, शाळा, वही, पेन, पतंग. ओके, ही सगळी नावं काय आहेत, वस्तूंची आहेत. पतंग, ठीक आहे, इथं लिहिला. ओके, पुढचं फुलांची नावं, जाई, जुई, मोगरा, शेवंती, गुलाब, चमेली, काय असेल, जास्वंदी वगैरे सगळे फुलांची नावं. ओके, त्याला नाम म्हणतात. हम्म ठीक आहे. ही नावं काही काही त्यांच्या गुणांवरनं पडलेली आहेत हे लक्षात घ्या. मग दोन नावं लिहितो, कमळ व गुलाब. ठीक आहे, ओके. पुढे पुढचा मुद्दा, फळांची नावं माहिती आहेत तुम्हाला, सोपी नावं लिहितो, पपई आणि <clears throat> त्याच्यानंतर फणस. ओके, ही बरीचशी नावं, नावांची यादी, त्यावर चर्चा करण्याचं हे नाही तो मुद्दा. भाज्यांची नावं पुन्हा येतील अनेक, सांगा. पालक आहे, मेथी आहे, बटाटा, वांगी, कोबी. हम्म ठीक आहे. त्याच्यानंतर धान्याची नावं, गहू, ज्वारी, बाजरी. ओके, त्यानंतर कडधान्य असतील ते पण याच्यामध्ये येतील. नद्यांची नावं गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, गोदावरी, हम्म कावेरी, कृष्णा, पंचगंगा, वैनगंगा, सावित्री, उल्हास, हम्म तेरेखोल, कोकण आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असलेली. ठीक आहे. मग <clears throat> इथं गंगा लिहितो, त्याच्यानंतर तेरेखोल मुद्दाम लिहितो, तेरेखोल कोकणातली नदी आहे शेवटची. ठीक आहे. सावित्री, उल्हास, त्या सगळ्या आहेत. म्हणजे ही नावं, हे नाम तुम्हाला माहित आहे. ओके, आता आपण वेगळी नावं पाहणार आहोत. चला, तुमच्या समोर आता वेगळी नावं आपण लिहिलेली आहेत. ओके, बघा समोर काय आहे, आपण नाम समजावून घेत आहोत. ह्याच्यामध्ये पहिलं नाव आता वेगळं लिहिलेलं आहे, काल्पनिक नाव. हा काय प्रकार आहे, हा तुम्हाला आधीपासून माहित आहे, काही वेगळा नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही परिकथा ऐकल्यात, ते वेगळं नाव आहे. भूतांच्या कथा, कल्पवृक्ष. आता कल्पवृक्ष असतो का, म्हणजे जो आपल्या कल्पनेतलं देतो नाही, पण आपण नारळाला तसं नाव देतो. नारळाच्या सगळ्या वस्तू आपल्याला वापरात येतात म्हणून आपण नारळाला तसं नाव दिलेलं आहे कल्पवृक्ष. ओके, ठीक आहे. मग गुणांचे नाव नम्रता, विवेक, चतुराई. आणखी गुणांची नावं सांगा, गुणांची नावं सांगा. शौर्य, कौर्य, धैर्य, अजून अजून काय म्हणता येईल त्याच्यानंतर दयाळूपणा, चतुराई, लबाडी, भामटेपणा, बरोबर, कपट, ही सगळी काय झाली गुणांची नावं आहेत. ओके, ही तुमच्या फक्त नजरे खालून काना खालून ऐकायला गेली तरी चालतील, कानाच्या खालून नाही, कानाच्या आत. ओके, ठीक आहे. मग मनाच्या स्थितीमधचे नाव, मनाची स्थिती, हो ही सुद्धा नामं आहेत, ती वेगळे पण दर्शवतात. कारण आपण इथे लिहिलेलं आहे का नाम आहे, ते गुणधर्म सांगतात मनाचा. ठीक आहे, बघा मनाची स्थिती, ममता, ममता म्हटल्यावर कोणतं चित्र आठवलं, आई आठवते. ओके, काय आठवते, मग याचा अर्थ काय झाला, तो गुण त्या वस्तूशी जुळलेला आहे, त्या मनाच्या स्थितीशी जुळला, तुमच्या मनाच्या स्थितीशी तिथं रूपकात्मकरित्या तो जुळला, म्हणून त्याला म्हणतात मनाच्या स्थितीशी जुळणारं नाव ममता. माया, बरोबर आहे. प्रेम, तेच म्हणजे काय, आपल्याला लगेच वेगळे चित्र आठवतात. प्रेम म्हटलं की आई, माया, गाय, वात्सल्य मूर्ती, बाळाला दूध पाजणारी आई, म्हणजे हे सगळं जर आठवत असेल तर हे मनाच्या स्थितीचं वर्णन आहे. रडणे, रुदन, मग हे म्हटल्यानंतर काय आठवतं, रडणारा माणूस आठवतो, त्याची मनाची स्थिती कशी असते, दुःखी. कशी असते, दुःखी. आनंदी म्हटल्यावर ती मनाची स्थिती आहे, त्यावेळेचं चित्र आठवून बघा, माणूस हसरा असतो. ही नावं आहेत मनाच्या स्थितीचं वर्णन करणारी नावे. ओके, ठीक आहे. पुढे भाववाचक नाम, धर्मवाचक नाम, माणुसकी, शौर्य, प्रौढत्व, सुंदरता. मग भाववाचक नाम कोणतं आहे आणि धर्मवाचक काय, धर्म धर्म म्हणजे गुणधर्मवाचक. ओके, माणुसकी हा सुद्धा गुणधर्म आहे. तुरुंगात असणारा कैदी सुद्धा काही कारणाने तुरुंगात जातो, परंतु तिथे गेल्यावरही तो माणुसकीने वागतो, चांगल्या पद्धतीने वागतो, मग त्यातला तो गुणधर्म आहे. ठीक आहे, मग ते नाव आहे भाववाचक किंवा धर्मवाचक. शौर्य, शौर्य असणारा लढवय्या, कोणत्याही युद्धात गेला तरी तो हटत नाही, कारण त्याच्याकडे तो गुण आहे, शौर्य हा गुण आहे. प्रौढत्व, म्हातारा माणूस आणि लहान मुलगा यांच्या मध्यातला, ह्या दोघांच्या मध्यातला चाळीस मधला, पस्तीसचा, तीसचा तरुण असतो, तो प्रौढ असतो. कसा असतो, प्रौढत्व, तो त्याचा गुण आहे, भाव आहे. प्रौढत्व हा त्याच्यामधला भाव आहे. सुंदरता, नदीचा वाहणारा प्रवाह, मोठा वाहणारा धबधबा धबधबा आठवल्यानंतर आपल्याला त्याचं सौंदर्य आठवतं. या सौंदर्यामध्ये विहित असलेला गुण आहे सुंदरता. आलं लक्षात? मग ते सुद्धा नाम आहे. अशा प्रकारे वेगवेगळी नामे आपण शब्दांच्या जातीमध्ये समजावून घेतली. यामध्ये एक धातू साधित नाम नावाचा प्रकार आहे, तो समजून सांगतो. धातू साधित म्हणजे काय? हे एखाद्या गोष्टीला अटॅच झालेलं असतं. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. एक उदाहरण दिलेलं आहे. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. नाचणे हा सर्व अंगाला व्यायाम देणारा प्रकार आहे. चालणे हा शरीराला कृतिशील करणारा प्रकार आहे. मग याच्यामधले नाम कोणते होते? चालणे, नाचणे, ओके, त्याच्यानंतर पोहणे. ही होती धातू साधित नामे. ओके, ही अटॅच आहेत कुणाशी तरी. नुसता पोहणे हा शब्द वापरता येणार नाही, तो दुसऱ्या कुठल्या तरी गुणधर्माशी अटॅच आहे. पोहणे म्हटलं तर अर्थपूर्ण होणार नाही, परंतु ते वाक्यात वाक्यात समाविष्ट असेल तर तो अर्थपूर्ण होईल. आले लक्षात? मग आजच्या या घटकात नाम हा प्रकार शब्दांच्या जातीतला आपण समजावून घेतला. पुढच्या ह्याच्यामध्ये विशेषण आणि नामावरचे काही प्रश्न आपण बघू. ठीक आहे, आता थांबतोय. घटकासाठी सोबत वही ठेवा आणि याच्यानंतर जे गाईड आहे त्यातले प्रश्न सुद्धा सोडवून बघा, म्हणजे तुमचा उत्तम सराव होईल. घाई करून एवढ्यावर थांबू नका. ओके, चला थांबतोय. Good day, bye.